आम्ही तो प्रस्ताव पाठवला आणि म्हणून मी स्वतःला मगाशी म्हटलं की मी भाग्यवान समजतो. खऱ्या अर्थाने जे यश मिळालं हे अनेक लोकांनी केलेल्या प्रयत्नांमध्ये. वाढवून काय द्यायचं आहे? पहिले 50 लाख होते ना शोभणे साहेब, मग म्हणालो 50 लाखात हे साहित्य संमेलन होत नाही, ओढाताण होते. आम्ही 50ची एक नाही 2 कोटी करून टाकले होते. त्यावेळेस मग मी मुख्यमंत्री होतो. आता आपल्या शेतकऱ्यांना पण द्यायचे, लाडक्या बहिणींना पण द्यायचे, सगळ्यांना देणार. हा हा ते तो विचार चालू आहे आमचा बिलकुल. लाडक्या बहिणींमुळे तर सरकार आलेलं आहे, त्यामुळे बिलकुल सगळ्यांना देणार, काळजी करू नका. आणि म्हणून आज तुम्ही मला नंतर भेटा. सरकार तुमचंच आहे, सर्वसामान्यांचं आहे. मराठी अभिजात मराठी भाषा गौरव सोहळ्याला उपस्थित उद्योगमंत्री आणि मराठी भाषा विभागाचे मंत्री उदय सामंतजी, परिवहन मंत्री प्रताप सरनाईकजी, अध्यक्ष महाराष्ट्र राज्य साहित्य व सांस्कृतिक मंडळ डॉक्टर सदानंद मोरे साहेब, त्याचबरोबर पद्मश्री अच्युत पालव साहेब, प्राध्यापक प्रदीप ढवळजी, डॉक्टर रवींद्र शोभणे साहेब, doctor Kiran Kulkarni, doctor Dnyaneshwar Mule, doctor Milind Joshi, doctor Pradeep Karnik, प्राचार्य अशोक चिटणीस, सर्व व्यासपीठावरील सन्माननीय मान्यवर आणि उपस्थित मराठी भाषेवर प्रेम करणारे सर्व लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके पत्रकार पण आहेत, ते अंधारात दिसत नाहीत. खरं म्हणजे अमृताहून गोड असलेल्या आपल्या माय मराठी भाषेला गेल्या वर्षी 3 ऑक्टोबर रोजी अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आणि तो दिवस खऱ्या अर्थाने सुवर्णाक्षरांनी लिहून ठेवण्याजोगा आहे असं मी त्यावेळेस म्हटलं होतं.
आज 30 सुवर्णाक्षरं गिरवण्यासाठी एक वर्षाने आपण ठाण्याच्या या गडकरी रंगायतनमध्ये जमलेलो आहोत. खरं म्हणजे उदय सामंतजींना मी धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो की हा जो काही आपण 3 ऑक्टोबर ते 9 ऑक्टोबर हा सप्ताह सोहळा आयोजित केला आहे, त्याचा आज समारोप होतो इथे, गौरव सोहळा, समारोप 9 तारखेला होईल. गौरव सोहळा गडकरी रंगायतन ठाण्यामध्ये आपण केला, त्याबद्दल आपल्याला मनापासून धन्यवाद. कारण या गडकरी रंगायतनवर आदरणीय शिवसेना प्रमुख बाळासाहेबांचं प्रेम होतं आणि तितकंच धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे प्रेम होतं, कारण हे गडकरी रंगायतनची निर्मिती शिवसेना प्रमुखांच्या संकल्पनेतून झाली. खऱ्या अर्थाने अभिजात भाषेला मानाचा मुजरा करण्यासाठी अभिजात मराठी प्रेमी आपण सगळे एकत्र आलेलो आहोत. मी माय मराठीच्या चरणी नतमस्तक होतो आणि तुम्हा सर्व मराठी प्रेमींचं मनापासून आजच्या या कार्यक्रमामध्ये स्वागत करतो. राज्यभर मराठी भाषेचा जागर सुरू आहे आणि खऱ्या अर्थाने अभिजात भाषा सप्ताहानिमित्त महाराष्ट्रभर वेगवेगळे कार्यक्रम होत आहेत. मगाशी उदय सामंतजींनी सांगितलं, विशेष टपाल तिकिटाचंही अनावरण झालं, पुस्तकांचं प्रकाशनही झालं, चर्चा परिसंवाद, खूप सगळं काही मंथन चालू आहे. आणि त्यामुळे आपले कवी सुरेश भट म्हणतात, गे मायभू तुझे मी फेडीन पांग सारे, आणीन आरतीला ते सूर्यचंद्र तारे, अशा प्रकारचं सुरेश भटांनी म्हटलंय. मातृभूमी असेल किंवा मातृभाषा असेल, तिचे पांग फेडण्यासाठी साक्षात सूर्यचंद्र आले तारे आणण्याची कवी कल्पना भट यांनी केली. आणि म्हणूनच त्यांनी पुढं म्हणाले, आमच्या उराउरात स्पंदते मराठी, आमच्या नसानसात नाचते मराठी, अशी गर्जना केली आणि मराठीचा डंका वाजवला. त्यांचे मनापासून अभिनंदन केलं पाहिजे. खरं म्हणजे अमृतातेही पैजा जिंके अशी ही आपली मराठी भाषा आहे. संवादाची, विचारांची, साहित्याची आणि आपुलकीची भाषा म्हणजे आपली माय मराठी आहे.
आणि म्हणून ही माझ्या आईची भाषा आहे, छत्रपती शिवरायांची भाषा आहे, छत्रपती संभाजीराजांची भाषा आहे, संभाजीराजांची भाषा आहे, संत तुकोबांची आहे, संत ज्ञानेश्वरांची भाषा आहे. 2-2.5 वर्षा, खऱ्या अर्थाने 2-2.5 हजार वर्षांची ही भाषा आपली स्वयंभू भाषा आहे. आणि म्हणूनच आपली मराठी भाषा अभिजात होती, आहे आणि कायम राहील असा विश्वास आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे. खरं म्हणजे गेल्या वर्षी घटस्थापनेच्या दिवशी आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या केंद्र सरकारने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला. खरं म्हणजे तो क्षण आपल्या सगळ्यांसाठी, तो दिवस आपल्या सगळ्यांसाठी मोलाचा होता, कारण तो दिवस आपण विसरूच शकत नाही. तमाम मराठी जनांची जी मागणी मोदीजींकडे केली होती ती प्रधानमंत्री मोदीजींनी मान्य केली आणि त्यांचे आभार आपण प्रत्येक वेळी मानतो. खरोखर मराठी भाषेला अभिजात भाषाचा दर्जा मिळाला पाहिजे ही गेले अनेक वर्षाची, गेले अनेक वर्षांपासून हा प्रयत्न प्रत्येकजण करत होता. आणि त्यावेळेस मी मुख्यमंत्री होतो, देवेंद्रजी, अजितदादा, आमची सगळी टीम अभिजात दर्जासाठी प्रयत्न करत होती. आणि मला वाटतं तेव्हा मराठी भाषा मंत्री तुम्ही नव्हते, दीपक केसरकर होते. तुमचं उद्योग खातं दिल्यानंतर तुम्ही चांगला उद्योग केला म्हणून तुम्हाला मराठी भाषा पण दिली, म्हणजे उद्योग आणले आपल्या महाराष्ट्रामध्ये. आणि म्हणून म्हणजे खऱ्या अर्थाने आपण जर पाहिलं तर आज परदेशी गुंतवणूक जी येते आहे महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर येते आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी आपल्याला धन्यवाद देईनच, पण आपल्या सरकारच्या काळात अनेक अवघड विषय मार्गी लागले. खरं म्हणजे हा योगायोग नाही, पण आपल्या मराठी माणसांच्या आशीर्वादामुळे हे सर्व शक्य झालं. आणि मी हेही सांगेन की मुद्दामून आठवण करेन, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी देखील शिवसेनेची स्थापना जी केली ती देखील मराठी माणसांच्या न्याय हक्कासाठी, मराठी माणसाला न्याय मिळवून देण्यासाठी, मराठी माणसाला ताट मानेनं उभं करण्यासाठी. आणि म्हणूनच आज मी बाळासाहेबांचं नेहमी म्हणतो, मी कार्यकर्ता, त्यांचे विचार पुढे घेऊन जातोय. आणि म्हणूनच मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा माझ्या मुख्यमंत्री काळात आम्ही तो प्रस्ताव पाठवला. आणि म्हणून मी स्वतःला मगाशी म्हटलं की मी भाग्यवान समजतो. खऱ्या अर्थाने जे यश मिळालं हे अनेक लोकांनी केलेल्या प्रयत्नांमध्ये प्राध्यापक रंगनाथ पठारे, ज्ञानेश्वर मुळे यांच्या समितीने मोठं काम केलं.
व्यासपीठावर सदानंद मोरे सर आहेत, या ठिकाणी डॉक्टर रवींद्र शोभने सर आहेत. या सगळ्यांचंच मोठं योगदान, व्यासपीठावर जे सगळे बसलेले आहेत त्यांचं मोठं योगदान या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळवण्यासाठी झालं होतं. आणि या सोहळ्यात ज्ञानेश्वर मुळे सर आहेत, डॉक्टर मिलिंद जोशी आहेत, प्रदीप कर्णिक आहेत, प्राचार्य अशोक चिटणीस सर आहेत. मगाशी चिटणीस सर मला म्हणाले सत्कार स्वीकारताना, मला आज धर्मवीर आनंद दिघे साहेबांची आठवण येते आहे आणि खऱ्या अर्थाने दिघे साहेबांचे आणि सरांचे खूप चांगले संबंध होते, जिव्हाळ्याचे आपण पाहिले. सुलेखनकार पद्मश्री पुरस्कार प्राप्त झाला ते अच्युत पालव यांचा देखील आपण सत्कार केला. नव्या मुंबईत देखील आम्ही त्यांचा सत्कार करण्याचा योग आला होता. या सर्वांच्याच प्रयत्नाने माय मराठीला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला आहे. हे श्रेय सर्वांचं आहे आणि म्हणून हे श्रेय मराठी माणसाचं देखील आहे. आणि म्हणूनच मराठीचा मुद्दा काही लोक, मी काही राजकीय बोलू इच्छित नाही, परंतु काही लोक मतांसाठी देखील त्याचा उपयोग करतात. आमच्यासाठी तो सन्मानाचा विषय आहे. ते खरं म्हणजे आज मी काही राजकीय बोलू इच्छित नाही, परंतु काही लोक निवडणुका आल्या की मराठी माणसं आठवतात, मराठी भाषा आठवते. परंतु मी आपल्याला सांगेन की आमच्यासाठी तो राजकीय विषय होऊ शकत नाही, आमच्यासाठी तो मराठीचा सन्मानाचा विषय आहे. आणि म्हणूनच आपल्यासाठी म हा मांगल्याचा आहे, आपल्यासाठी म हा मायेचा आहे, आपला म हा मराठीच्या महान परंपरेचा आहे, आपला म हा मनोहर आहे, मौल्यवानही आहे आणि मजबूतही आहे. त्यामुळे मराठी ही मजबूतीने पुढे गेली पाहिजे. 3 ऑक्टोबर हा दिवस मराठी अभिजात भाषा गौरव दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय देखील आपल्या राज्य मंत्रिमंडळाने घेतला. आणि म्हणून मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला ही आपल्या सर्वांसाठी आनंदाची आणि तेवढीच जबाबदारीची देखील आहे. आणि म्हणून आपण प्रत्येकाने जबाबदारीचं आपलं भान ठेवलं पाहिजे. आणि म्हणून मराठीच्या प्रचार आणि प्रसारासाठी निधी कमी पडणार नाही. बाकी ठिकाणी आपल्याला कात्री लावायला लागली तरी चालेल, परंतु या ठिकाणी आपल्याला कुठेही काही कमी पडू देता कामा नये हे आणि कमी पडणार नाही असा विश्वास या ठिकाणी मी आपल्याला देतो. आणि आपण राज्यातील शाळांमध्ये 12वीपर्यंत मराठी विषय सक्तीचा केला, तांत्रिक व्यावसायिक शिक्षण मराठीत देण्याचा निर्णय घेतला. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं मगाशी मी सांगितलं, त्यानुसार वाटलं पुन्हा सांगत नाही, आणखी मागणी वाढेल.
मग असे शोभने सर म्हणत होते, गेल्या वर्षी हे संमेलन दिल्लीत झालं, देशाच्या राजधानीत मराठी भाषेचा जल्लोष झाला आणि यंदा कुठं होतं आहे, म्हणजे माझ्या जन्मगावी साताऱ्यात होतं आहे. त्यामुळे देखील मी आपल्याला शब्द देतोय की काही कमी पडणार नाही आणि कमी पडलं तर मराठी भाषा मंत्र्यांच्या सोबत उद्योग खातंही आहे. मराठी विश्व साहित्य संमेलन आपण 3 वर्षापासून साजरं करतोय. ते मला वाटतं आपल्या दीपक केसरकरांनी सुरू केलं. म्हणजे विश्वभरातले मराठी लोक, मराठी माणसं आपल्या महाराष्ट्रात मुंबईत आले पाहिजे अशा प्रकारची संकल्पना मांडली आणि ते देखील अतिशय यशस्वी झालं. आणि म्हणून मुंबईमध्ये आपण मराठी भाषा भवन उभं करतोय. जय जय महाराष्ट्र माझा हे गीत राज्यगीत म्हणून आपण घोषित केलं आणि याचा देखील आपल्याला सार्थ अभिमान आहे. राज्यामध्ये 6 ठिकाणी पुस्तकांचं गाव ही संकल्पना देखील प्रत्यक्षात येते आहे आणि कवितांचं गाव ही संकल्पनाही आता साकार होती आहे. त्यामुळे मराठीतील सर्व बोलीभाषांचं जतन, संवर्धनाचा समावेश असलेले अद्ययावत मराठी भाषा धोरण जाहीर केलं. मराठीच्या बोलीचा अभ्यास, संशोधन याबरोबर भारतातील सर्व 450 विद्यापीठांमध्ये मराठी शिकवण्याची सोय होणंही आवश्यक आहे. त्यासाठी देखील आपण प्रयत्न करतोय. याचाच एक प्रयत्नाचा भाग म्हणून दिल्लीतल्या आपण JNUच्या आपण 10 कोटी रुपये दिले होते ना त्यावेळी, त्यामध्ये कुसुमाग्रज मराठी अध्यासन केंद्र आणि Chhatrapati Shivaji Maharaj सामरिक व संरक्षण विशेष अध्यासन केंद्र देखील आपण सुरू केलं आणि याचाही देखील आपल्याला सार्थ अभिमान आहे. आणि म्हणून मराठी भाषेमध्ये अनेक ग्रंथ उपलब्ध आहेत. हे खरं म्हणजे हे ज्ञानाचं भांडार आहे आणि ते अनुदान प्राप्त ग्रंथालयात उपलब्ध व्हावे म्हणून प्रयत्न केला जातोय. खरं म्हणजे हे केवळ उपलब्ध होऊन चालणार नाही, तर वाचकांनी वाचावं यासाठी देखील प्रयत्न होण्याची गरज आहे. आणि म्हणून आपण वाचनाने बुद्धीची भूक शमवली जाते आणि व्यक्ती सकारात्मकतेकडे विचार करण्याची प्रवृत्ती वाढते. आणि म्हणूनच खऱ्या अर्थाने वाचनाने सशक्त झालेलं मस्तक कुणाचंही कधीही हस्तक होऊ शकत नाही, हे देखील या ठिकाणी मी सांगू इच्छितो. आणि असं मस्तक कुणापुढेही नतमस्तकही होत नाही. आणि म्हणून मराठी माणूस हा वृत्तीने ताठ आहे, परंतु अतिशय विनयशील आहे, शालीनता आहे, नम्रताही आहे. आणि म्हणून वाचनातून ही वृत्ती अधिक वाढीस लागते.
मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्याने मराठी भाषेच्या विकासासाठी आणखी ऊर्जा आणि प्रेरणा प्रत्येकाला मिळत राहील. आणि म्हणूनच मराठीसोबत अन्य भाषिकांनाही भाषांनाही अभिजात दर्जा प्राप्त झाला आहे. त्यांच्याकडे भाषेचा विकास कसा होतोय याचा अभ्यास आपण केला पाहिजे आणि ते देखील आपल्याला आत्मसात केलं पाहिजे. आणि त्या भाषांशी माय मराठीचं जे नातं आहे ते कसं जोडता येईल ते आपण जोडलं पाहिजे, त्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. आणि म्हणून मराठी साहित्य परिषद, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे मराठी भाषिकांसह मराठीवर प्रेम करणाऱ्यांसाठी पर्वणीच ठरत आलेलं आहे. आणि त्यामुळे या ठिकाणी मी सगळ्यांचंच मनापासून अभिनंदन करेन. मराठी भाषा आता आपली साता समुद्रापलीकडे गेली. आपण आता लंडनला मराठी भवन बांधतोय, त्यासाठी देखील मला वाटतं 5 कोटी रुपये आपण महाराष्ट्र शासनाच्या वतीने दिलेत. मग त्यामुळे मराठीचा झेंडा अटकेपार साता समुद्रापलीकडे पोहोचलाय याचा सार्थ अभिमान आपल्या सगळ्यांना आहे. आणि म्हणून आपण जास्तीत जास्त मराठीचा वापर केला पाहिजे, दररोज मराठी बोललं पाहिजे, मराठी भाषा जगभर बोलली गेली पाहिजे. आपलं जिथं जिथं मराठी माणसं आहेत जगभरात आहेत. मला आठवतं आहे की गणपती उत्सव असेल, शिवजयंती आहे, अगदी अनेक देशांमध्ये साजरी होते. मग ते आपल्याला संभाषण देखील फोनवर, व्हिडिओ कॉलवर करतात. याचा देखील सार म्हणजे तिथं राहून पण आपली मराठी भाषा जतन करण्याचं, समृद्ध करण्याचं, वाढवण्याचं काम तिथले देखील आपल्याला मराठी भाषिक करतायत. त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर युवकांची टीम आहे आणि हे देखील आपल्यासाठी अभिमानास्पद बाब आहे. आणि म्हणून सरकार दरबारी आम्ही मराठी सक्तीची केलीच आहे, शाळेतही मराठी सक्तीची आहे, पण खरं म्हणजे सक्तीपेक्षा भक्तीची भावना ही सगळ्यात मोठी असते आणि म्हणून ती आपण जोपासली पाहिजे. आपल्या संतांनी भक्ती संप्रदाय आणि तर वीरांनी शक्ती संप्रदाय सुरू केला आहे. खऱ्या अर्थाने भक्ती शक्तीच्या या संगमातून मराठीचा पुण्यशील प्रवास सुरू झालेला आहे. आणि खऱ्या अर्थाने मराठीची आपण सगळीच एकत्र भक्ती करू, तो दिवस खऱ्या अर्थाने मराठीसाठी सोन्याचं ठरेल अशा प्रकारची भावना मी व्यक्त करतो. भाषा म्हणजे केवळ साहित्य नाही, भाषा म्हणजे संस्कृती असते आणि म्हणूनच जे काही म्हणून मराठी आहे ते सर्वच भाषेच्या आवाक्यात येत असतं. त्यात मराठी चित्रपट, नाटक, यूट्यूबवरील मराठी कार्यक्रम, फेसबुक, व्हॉट्सअप सगळंच येतं. आणि म्हणून मगाशी काय केलं ते अभिजात कुठं केदारने ते देखील एक सुरू केलं आहे नवीन OTT app जो आहे तो नव्याने सुरू केला आहे. मला वाटतं मराठी भाषेचं स्वतःचं हा एकमेव ॲप आहे. तुझं मनापासून अभिनंदन करतो. ढवळ सरांनी देखील मगाशी गुरुकुलचं आपल्या मुलांनी मराठी भाषेबद्दल जे काय प्रेम दाखवलं त्या सर्व विद्यार्थ्यांना मनापासून त्यांचंही अभिनंदन केलं पाहिजे. आणि म्हणूनच सगळीकडे मराठी भाषा <clears throat> जी आहे ते आपण वाढवली पाहिजे, जोपासली पाहिजे आणि वृद्धिंगत केली पाहिजे. आणि म्हणूनच खऱ्या अर्थाने मगाशी मला इथं काही लोकांनी निवेदन दिलं की मराठी हक्काच्या आणि कायमस्वरूपी रोजगारासाठी देखील मराठी युवकांचं सक्षमीकरण झालं पाहिजे. मराठी भाषा केवळ संवादासाठी नसून ती ज्ञाननिर्मिती आणि रोजगार निर्मिती करणारी भाषाही आहे. हे आता मराठी भाषिक समूहाच्या मनावर ठसवण्याची गरज आहे. त्यासाठी मराठीतील विविध संधींची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचायला पाहिजे. तसंच तशी यंत्रणाही निर्माण करायला हवी. म्हणजे मराठी भाषेचं सक्षमीकरण करताना तिला जगण्यासाठी अत्यावश्यक असलेल्या आर्थिक जे काही जोडणी आहे ती देखील जोडली पाहिजे. हा देखील एक उपक्रमाचा एक भाग म्हणून नगरविकास, उद्योग आणि मराठी भाषा विभाग या तीन विभागांनी एकत्रितपणे आणि एकत्र येऊन हा काम करण्याचा निर्णय घेतला पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने ग्रामीण आणि निमग्रामीण क्षेत्रातील 395 नगर परिषदा आणि तब्बल 29 महापालिकांमध्ये मराठी भाषिक युवकांसाठी क्षमता वृद्धी केंद्र सुरू झालं पाहिजे. मगाशी आपण ती भावना व्यक्त केली, सेंटर ऑफ एक्सलन्स. म्हणजे आज इंग्रजी बोलू इच्छित नाही, मराठीत सांगतो. आणि म्हणून या ठिकाणी ते एक प्रकारचं एक शिक्षण केंद्र होईल आणि त्याचबरोबर केंद्र सरकार देखील त्यामध्ये आपल्याला मदत करेल. केंद्र आणि राज्य सरकार मिळून आपण या मराठी भाषेला अधिक मजबूत करू. आणि म्हणूनच महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचं शिक्षण केंद्र मगाशी मी उदय सामंतजींना सांगत होतो उभारण्यात आलं पाहिजे. आणि त्याचं मॉडेल स्वरूपातील पहिलं केंद्र ठाण्यामध्ये सुरू कराल काय? आणि करतील लवकरच. हा, सुरुवात आपण करूया. आज तुम्ही इथं कार्यक्रम घेतलाय म्हणून, नाही तर लोक म्हणतील एकनाथ शिंदे ठाण्याचा आहे म्हणून ठाण्यामध्ये सुरू करतोय. तसं ठाण्यात सुरुवात होते आणि मग ते मॉडेल सगळीकडे पसरतं महाराष्ट्रामध्ये. 2022ला पण आपण पाहिलेलं आहे.
हां, ठाणे पॅटर्न. त्यामुळे मी आपल्याला सगळ्यांनाच मनापासून शुभेच्छा देत असताना मराठी भाषिक युवकांना सक्षम करण्यासाठी नितीनजी आपण जे सूचना केलेली आहे, स्पर्धात्मक परीक्षांना सामोरं जाण्यासाठी मराठी युवकांना मार्गदर्शनाची आणि योग्य संदर्भ साहित्याची गरज असते आणि त्यामुळेच या शिक्षण केंद्रांमध्ये देखील मराठी भाषिक विद्यार्थ्यांना संदर्भ साहित्य, अभ्यास साहित्य, मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका आणि मराठीमध्ये नमुना उत्तरे पुरवली जातील अशी देखील व्यवस्था केली पाहिजे. मराठी भाषिक उमेदवारांना क्लिष्ट संकल्पना अधिक स्पष्टपणे समजून घेणे शक्य होईल आणि UPSC, केंद्रीय उपक्रम, बँका, सशस्त्र सेना इत्यादी सेवांसाठी आयोजित केलेल्या स्पर्धा परीक्षांमधील त्यांची कामगिरी लक्षणीयरित्या वाढू शकेल. त्यामुळे देखील नोकऱ्यांमध्ये मराठी भाषिकांचं प्रतिनिधित्व वाढीस लागेल. त्यामुळे मी आपल्याला शुभेच्छा देतो. आपण जे काही इथं सूचना केलेली आहे आणि याचं अंमलबजावणी नक्की होईल. इथं ढवळ सरांनी काय दिलंय? हा ST डेपोमध्ये देखील 75 वाचनालय आपण मराठी पुस्तकं, मराठी साहित्य सगळं त्या डेपोमध्ये उपलब्ध होईल आणि प्रताप सरनाईक यांनी त्याची अंमलबजावणी सुरू केलेली आहे. आपण 75 कधी ते अनाऊन्स केलं? प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या वाढदिवसानिमित्त अनेक योजना आपण केल्या आणि त्या योजनांमधली ही देखील एक योजना आहे. आणि मला खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची सूचना आहे, म्हणजे माझी नाही, त्याची आहे. मी काय कोणाचं क्रेडिट घेत नाही, ज्याचं त्याला देतो. आणि त्यामुळे मनापासून मी आपल्या सगळ्यांना आज शुभेच्छा देत असताना आनंदही मनामध्ये आहे. आणि ढवळ सरांनी मगाशी मला सांगितलं की सुहास रानडे IITमधून निवृत्त झाले, ठाण्यातले आहेत ते. कुठे गेले?
ठाण्यामध्ये समोरच बसले ते काय समोर
कुठे आहे? अच्छा, बसा बसा.
वेगळ्या विषय
आपला खरं म्हणजे अभिनंदन करतो मी की मराठी समानार्थी शब्दकोश ते लिहित आहेत आणि एक तयार झालेला आहे.
झालं. एक 39 तयार करतात वेगवेगळ्या विषयांवरती.
39 असे शब्दकोश एन्सायक्लोपीडिया तयार करतायत आणि म्हणून महाराष्ट्र शासन मराठी भाषा विभागाने याची जबाबदारी घ्यावी.
हा शब्द
आणि ते पण आपल्या ढवळ सरांची सूचना आहे आणि ते ठाणेकर आहेत आणि त्यामुळे ठाणेकरांचा सार्थ अभिमान आम्हाला आहे आणि याची देखील अंमलबजावणी आपण करावी. मी पुन्हा एकदा मनापासून सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. अभिजात मराठी भाषेचा गौरव सोहळा जो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू आहे याला खऱ्या अर्थाने शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्यांनाच मी शुभेच्छा देत असताना या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळवून देण्यासाठी काही नावं मी घेतली, परंतु काही पडद्याच्या मागे देखील अनेक लोकांनी यासाठी प्रयत्न केले. त्या ज्यांचं ज्यांचं योगदान या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळवून देण्यासाठी झालेला आहे त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो, मनापासून शुभेच्छा देतो. आणि पुन्हा एकदा आपण पाठवलेला प्रस्ताव जो आहे हा प्रस्ताव मान्य केला ते या देशाचे आदरणीय यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचं देखील मी मनापासून अभिनंदन करतो. त्यांना देखील आपल्या सगळ्यांच्या वतीने धन्यवाद देतो आणि पुन्हा एकदा मराठी भाषेच्या गौरव सोहळ्याला शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बोलण्यातली सहजता, कार्यातली सजगता, एक उत्तुंग नेतृत्व, तितकंच उदंड कर्तृत्व.